तर नमस्कार शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो आहात तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जा तर मित्रांनो तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा तर चला मित्रांनो बघूया राज्य सरकार सरकारच्या अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना राबवली जात आहे ही योजना महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सुरू करण्यात आली होती या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयेपर्यंत माफ करण्यात आले होते ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली आहे अशा शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारने पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान जाहीर केले होते गेल्या वर्षांमध्ये या शेतकऱ्यांना दोन टप्प्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत परंतु राज्यातील अनेक शेतकरी आजही या लाभपासून वंचित राहिलेले आहेत यावेळी सरकार सरकारने लवकरात लवकर लाभार्थी यादी जाहीर करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येणार अशी घोषणा केली आहे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयेपर्यंत सरसकट कर्ज माफ करण्यात आले होते याचा अंतर्ग योजनेअंतर्गत जे शेतकरी नियमित कर्ज फेड करत होते त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहनवर दु अनुदान लाभ देण्यात आला होता परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही तसे एकाच वर्षात दोन लाख कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना देखील अपात्र ठरवण्यात आले होते मात्र या वर्तमान सर सरकारने नवा नियम करून एकाच व वर्षात दोनदा लाख कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे व आता राज्य सरकार व संदर्भात माहिती गोळा करत आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे कर्जाची नियमित परतफेड शेतकऱ्यांना शेत करणाऱ्या शेतकऱ्यांना शेत लवकरात लवकर आता पन्नास हजार दिले जाणार आहेत पंजाबराव देशमुख व्यवसाय सवलत योजना लाभ देण्यासाठी आता बहुतांशी शेतकरी तीस मार्चपर्यंत त्यांच्या कर्जाची परतफेड करणार आहेत ही कर परतफेड दर्शनी की एकाच वर्षात दोनदा कर्ज घेतले आहे आणि पन्नास हजार रुपयेपर्यंत यादी पाहण्यासाठी तुम्ही, तुम्ही, तुम्ही तुम्ह तुम्ही कर्ज घेतलेल्या बँकमध्ये जाऊन तुमची यादी पाहू शकता तिथे दिलेल्या यादीमध्ये तुमचे नाव शोधू शकता किंवा जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये किंवा सी आय सी सेंटरमध्ये दे जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यादी पाहू शकता या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्ही सी सी आय सेंटरमध्ये के वाय सी करून लागणार आहे तसेच के वाय सी केल्यानंतर तुम्हाला सरकारद्वारे देण्यात येणार पन्नास हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नीटपणे ऐकून घेतलाच असेल मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आपण तो, तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो, धन्यवाद